नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांनी कमेंट केली की जून महिन्यामध्ये कोणती पिकं करायची आहेत. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला काही पिकं सांगणार आहे आणि या पिकांमध्ये सगळ्याच पिकांना तेजी असणार आहे. कारण असं आहे की पूर्वमोसमी पाऊस झाला आहे. पूर्वमोसमी पावसामध्ये जी लागवड होती यामधली जवळजवळ नव्वद टक्के लागवड ही खराब झाली आहे. त्यामुळं जे पिकं मी तुम्हाला सांगणार आहे या पिकांना तेजी जी आहे ही चांगल्यापैकी राहणार आहे. त्यासोबत शेताचं काही नियोजन पण मी तुम्हाला सांगणार आहे, ज्याच्यामध्ये आता जसं की इथं आपल्याकडं तूर आहे. आता ही तूर आपण छाटलेली तूर आहे, म्हणजे कट केलेली तूर आहे. याचा आपल्याला खोडवा पकडायचा होता, परंतु खोडवा पकडता नाही आला कारण पाणी नव्हतं. परंतु पाऊस झाल्यानंतर आता तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीनं बहरली आहे आणि त्याला आता फुलोरासुद्धा सुरू झाला आहे. तर सगळी पिकं तुम्हाला मी हे मिश्र पीक सांगणार आहे, असं नाही की फक्त भाजीपाला सांगणार आहे, भरपूर सारी पिकं याच्यामध्ये असणार आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला जे पीक योग्य वाटतंय ते पीक तुम्ही निवडा. तर आता याच्यामध्ये सगळ्यात पहिलं पीक आहे ते म्हणजे टोमॅटो. आता बरेच शेतकरी म्हणतील की टोमॅटोची आतापर्यंत काही गॅरंटी नव्हती, भाव नव्हता, मग आता भेटेल हे कशावरून? तर मित्रांनो, सांगितलेलं कारण असं की पाऊस जो आहे हा महाराष्ट्रामध्येच नाही तर इतर राज्यांमध्ये सुद्धा खूप आहे, त्यामुळं लागवडीवर त्याचा थेट परिणाम होतोय. त्यामुळं बऱ्यापैकी चान्सेस आहेत टोमॅटोला रेट मिळतील, कारण परत येणारा जो पाऊस आहे हा येणारा पाऊससुद्धा रोग घेऊन येणार आहे. मागच्या वर्षी जसं कंडिशन झाली त्याच प्रमाणात या वर्षीसुद्धा कंडिशन असणार आहे. मागच्या वर्षी असं वाटत होतं की वातावरणाचा इफेक्ट जास्त होणार नाही, पण झालं उलटं, वातावरणाचा इफेक्ट खूप जास्त वाढला आणि लागवडीवर परिणाम झाला. त्यामुळं आपला थोडासा अंदाज तिथं व्हायबल झाला. परंतु यावर्षी तुम्हाला टोमॅटोमध्ये मात्र चांगली संधी आहे. त्यानंतर दुसरं पीक आहे वांगं. तुमच्याकडे जर वांगी लागवड असेल तर वांगी लागवडीला मागं पाहू नका, कारण रेट आता जरी कमी असेल तरी बऱ्याच ठिकाणी रेट वाढलेले आहेत आणि रेट हे पुढं आणखी वाढणार आहेत. कारण जसं पाऊस वाढेल तसा वांगी उत्पादनावर परिणाम होतो आणि वांगी उत्पादनावर परिणाम झाला तर रेट वाढतो. तिसरं, आता याच्यामध्ये तिसरा फ्लावर पीक आहे. फ्लावर पीक घेताना शक्यतो साठ दिवसाची व्हरायटी घ्या. तुम्ही जर आत्ता जरी लागवड केली एक तारखेपर्यंत तर पंधरा बावीस सिंजंटाची ही व्हरायटी लावू शकता, जी साठ दिवसामध्ये मार्केटला येते. साठ दिवस म्हणण्यापेक्षा अगदी पन्नास पंचावन्न दिवसामध्ये सुद्धा मार्केटला आणता येते. तर ही व्हरायटी तुम्ही नक्की करा, ज्याच्यामधून तुम्हाला चांगला चांगला फायदा होईल. त्यानंतर दुसरा आहे कोबी. आता कोबी तुम्ही हिरवा कोबी जरी केला तरी चालेल किंवा लाल कोबी केला तरी चालेल. आता पहा, आपल्याकडे लाल कोबी खूप दिवसाचा आहे, तर त्याचं एक विश वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे दोन महिन्याचं साधारण सव्वा दोन ते अडीच महिन्याचं पीक आहे, पण चार महिने जरी राहिला तरी हा कोबी आहे तसंच राहतो, याच्या क्वालिटीमध्ये काही फरक होत नाही. त्यामुळं ज वेळ खाऊ म्हणजे तुम्हाला जर जास्त दिवस ठेवायची वेळ जर आली तर तुम्ही लाल कोबी ठेवू शकता, परंतु आपला साधारण कोबी ठेवू शकत नाही. त्यामुळं हा कोबी तुम्ही नक्की करून पहा. त्यासोबतच इतर पीक जर म्हटलं तर याच्यामध्ये चवळी आहे, चवळीसुद्धा तुम्ही करू शकता, वेलवर्गीय पीक आहे. चवळीमध्ये बऱ्याचशा व्हरायट्या आहेत, वेगवेगळे वाण आहेत, ते तुम्ही लावू शकता. बांधावरचे जर पिकं घ्यायचे असतील तर बांधावर तूर घ्या, मध्ये कापूस असू द्या, कपाशी नसेल तर मटकी किंवा मूग किंवा उडीद, ज्यांच्याकडे लेबर नाही आहे ती उडीद या पिकाची लागवड करा. मध्ये जर उडीद केलं आणि बाजूला फक्त बांधावर जरी तूर घेतली आणि या तुरीची जर तीन वेळा छाटणी जर केली तर तुम्हाला जास्तीत जास्त उत्पादन याच्यामधून मिळू शकतं. त्यानंतरचं पीक आहे ज्याच्यामध्ये आपल्याला चांगला फायदा होईल तर असं पीक आहे भेंडी लागवड. भेंडी लागवडीमध्येही सुद्धा अतिशय चांगलं उत्पन्न मिळतंय, रेट सध्या चांगले आहेत आणि पुढेही चांगलेच राहतील. तर रेट सर्वसाधारण आता जो मिळतोय अगदी वीस रुपयापासून तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपयेसुद्धा चांगल्या क्वालिटीची भेंडी आहे. त्यामुळे तुम्ही भेंडी लागवडसुद्धा करू शकता. आणि भेंडी लागवड आत्ता जरी करायची नसेल तरी ऑगस्टमध्ये मात्र शंभर टक्के करा, कारण पुढं येणारा जो कालावधी असेल नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी हे तीन महिने अगदी थंडीचे असणार आहेत आणि तिथं मात्र तुम्हाला चांगल्यात चांगलं मार्केट मिळणार आहे. त्यानंतरचं पुढचं जे पीक आहे तर हे आहे कारले लागवड. कारले लागवडीसाठी चांगला मोसम आहे जो तुम्ही घेऊ शकता आणि अतिशय चांगलं उत्पादन तिथं तुम्हाला मिळणार आहे. तर ही अशी काही पिकं आहेत जे आपण घेऊ शकतो. बऱ्याच शेतकऱ्यांनी डांगर पीक करावं का हा प्रश्न विचारला होता. तर मित्रांनो, डांगर लागवड भरपूर होती, बरंच शेतकऱ्यांकडे अजूनही डांगर पडू नये, बऱ्याच शेतकऱ्यांचा तोटा त्याच्यामध्ये झाला आहे, कारण रेट तसा मिळाला नाही, व्यापारी मिळाला नाही, परिणामी ते आहे तसंच जागेवर पडलं. काही शेतकऱ्यांकडे अजून आहे, त्यामुळं लगेच घाई करू नका, कारण मार्केट उचलण्यासाठी खास करून डांगर मार्केट डांगर मार्केटला थोडासा वेळ लागणार आहे, त्यामुळं डांगर लागवडीची घाई अजिबात करू नका. जर तुम्हाला स्पेशल डांगरसाठीच क्षेत्र ठेवायचं असेल तर डांगर साधारण जुलै किंवा ऑगस्ट या महिन्यामध्ये ठेवा, तोपर्यंत डांगर लागवडीची कोणतीही घाई करू नका. त्यानंतरचं जे पीक आहे तर हे आहे दोडका. आता दोडका लागवडसुद्धा अतिशय चांगली आहे, ज्याच्यामध्ये चांगलं प्रॉफिट होऊ शकतो. आणि शेवटचं आणि महत्त्वाचं पीक म्हणजे काकडी. तर आता काकडीला प्रश्न असा आहे की मे महिन्यामध्ये ज्या लागवडी झाल्यात त्याच्यावर बऱ्याचपैकी इम्पॅक्ट पडला आहे, पावसामुळं बरंचसं नुकसान झालं आहे. काकडीला बुरशी लागणं किंवा जी नवीन कळी आहे ती कळी गळून पडणं बुरशीमुळं, तर ह्या समस्या तिथं जाणवत जाणवत आहेत. त्यामुळं तुम्ही लागवड करायची असेल तर काकडीसुद्धा लागवड करू शकता. साधारण अगदी किती जरी नाही म्हटलं तरी पंधरा ते वीस टन एकरी अगदी आरामात निघतं आणि वीस रुपये किलो जरी रेट मिळाला किंवा ॲव्हरेजली बारा तेरा रुपये जरी रेट मिळाला तरी हे पीक तुम्हाला परवडून जाईल. त्यामुळं विचार करा, तुम्हाला जे पीक सुटेबल वाटतंय ते पीक तुम्ही नक्की करा आणि बाकी माहिती तुम्हाला अपडेटद्वारे मिळत राहील, त्यामुळं काळजी नसावी. यामध्ये आणखी एक पीक तुम्ही ॲड करू शकता आणि ते म्हणजे गोसावळं. आता गोसावळे आपल्याकडे सुद्धा काही आहेत, ह्या पण आपल्या घरच्यासाठी आहेत, परंतु तुम्ही लागवड करू शकता.
आणि उत्पादनसुद्धा अतिशय चांगलं आहे, रेट चांगला मिळतो. कारण बऱ्याच वेळा काय होतं की शेतकरी बऱ्याच वेळा मेन पिकाकडे वळतात, म्हणजे दोडका असेल, कारला असेल, भेंडी, मिरची, टोमॅटो, वांगं याच्याकडे जास्त असतात. परंतु ह्या पिकाकडं शक्यतो शेतकरी कमी वळलेले असतात. तर तुम्ही त्या पिकांकडे सुद्धा जाऊ शकता ज्या पिकांचा विचार शेतकरी थोडासा कमी करतात. त्यामुळं प्रॉफिटेबलसुद्धा राहतील, रेट चांगला मिळतो, उत्पादन चांगलं मिळतं आणि फवारणीसुद्धा कमी लागतात. फवारणी करताना शक्यतो सगळ्या पिकांवर ताकंडीचा वापर करा, जेणेकरून तुमचा खर्च हा मिनिमम राहील आणि तुम्हाला रेट जरी कमी मिळाला तरी तो रेट तुम्हाला परवडेल. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.